आमच्या भाऊ भाऊ बहिणींना भाऊ बहिणी आलो बा कांदा काढायला. काय काढते कांदा, कांदा काढतोय. हा का व का थांबा की लावतो फोन. तर त्यातनं पर्यंत आलं बघा कांदा काढत. ऊन पण लय आहे, घमघम होतोय. मग तिकडं तिकडं कांदा काढत आहे भाऊ बहिणीनं खाली. लय कांदा आहे. अशी लागतं ते बरं कॅरेट भरून ठेवायची कांदा कांदा काढून.
तुला फंड होता म्हणून तुझी
पटापट पटपट लागतात कापायला कांदा.
पाणी ठेव थोडं. मला का पाणी ठेव थोडं.
आहे ना आज किती किती पात्या काढला आहे आज?
दोन काढले आल्यापासून सात लाल.
दोन.
होय, लवकर चालतो यायला सोडवायला काम मी आज.
आ कुठं आम्ही बसलो बाहेर तर. हात
अगं मग वापा आपलं काढून ठेवायचं असेल का आधीच?
हात सुद्धा लावला नव्हता कांद्याला.
मस्त कॅरेट भरायची. ट्रॅक्टर आहे व्हायला कांदा.
बेटा लय मोठा आहे ना ग.
हम्म. गव्हात त्याच्यात मरणाच आहे.
हम्म.
कुठला कांदा धरावा आणि कुठला उपसावा कळाना.
मरणाचं गवत आहे भाऊ बहिणींना. त्यात कांदा तर आता कांदा कुठनं कसं काढायचं आहे इथला कांदा काढायला लागलं की येते हातामध्ये येते गव्हात.
पाणी नाही काय फ्रीज मधलं आणलं का?
आज बाटल्या भरल्या आहे ना, आजच बाटल्या भरल्या
हा, आणि मी भरून ठेवलेलं रात्री.
म- मनाने तू कस करत नाही रावे?
नव्हतं तेवढंच आलं पाणी घर.
ते जास्त माणूस गार पिन पाणी न्यावं एकदम बाटली.
मग काय तर
असं कसं डोकं चालत नाही.
मग काय
त्यांना काय आईची किंमत आहे.
तेच म्हणते हाय म्हणून माणूस.
याची किंमत आहे म्हणून आम्हाला आम्ही वड करतोय.
अरे मनाने पिशवीत घालून आणायचं असलं तर आई पिन हाय म्हणून माणूस फ्रीज म्हणतो हो नसल्यावर तुम्हाला.
खाली कोणी फेकलं?
मग बरोबरच आहे की त्याचं.
तुझी काय गरज म्हणली, आम- आमची काय गरज आहे म्हणली.
जेवढा होईल तेवढा काय?
तो कशाला म्हणली ते अर्ध निर्ध केली म्हणली, का म्हण धरला म्हणली, आम्ही काढला असता म्हणली, ज्याला होतोय त्यांनी काढतोय म्हणली.
कांदा काय काय लय कांदा आहे त्यातलं नसलेला नसलेला कांदा येत आहे का नाही?
हम्म.
नासके कांदा येत
मग म्हणली कसं असतं
अयो, जाम झाले कांद काढून काढून ओढून ओढून.
काय गरज आहे का म्हणली, उगी तशीच करते काय म्हणली, पण धरते म्हणलं
आ.
का तोडाय होय कांदा.
आणि गावात काय थोडं आहे का?
ए अरे काढ नको बाबा तू.
आता मा काय म्हणून काय लगेच आड पडला का तुम्ही कांदा काढाय?
मग काय एवढा आहे तेवढा आहे तेवढा आहे.
आमचे पार्टा जरा पोरा पोरांची आम्ही समजा कांदा सपोर्ट केला असता आम्ही. गबस बटरा तू
अरे लगीन करायचं तुझं
गप्प काय पण असतं वय.
आता भावा बहिणींना थळ आलंय हवीला लग्नाच.
कुठलं मला माहिती पण नाही काय उगांचं काय काय बाल बालते ती.
हाय पोरगी एक हाय ठेपा लागलाय.
दाजी म्हणतात तुझं लगीन करायचं आणि तू म्हणतोय काय माहिती.
दाजी
दाजीनं ठेपा लावलाय दाजीनं,
दाजी दाजी आणि बहीण तर तसले
काय
बहिणीनं आणि दाजीनं.
लगेच उतवळ्या होत्या ते उतावळे होत्यात लगेच.
ए ताई, मला तांब्या भरून आण गं एक.
देव धमाका उठून
आधी आपला होता का बघा.
कांदा झाल्या वा एवढा. मग आता हे कांदा राहायचा तसाच.
आणि हो आणि त्याला बी कांदा काढायला ते आले तर मग
मग ते दुसरं कांदा घेतल्या आता कसले.
कोण आली?
दुसरे आमचे होणारे बेबी आले तर
आता असल्या गावतात बसायचं काय करायचं?
जपून कांदा का काढा बर का,
हात कापतोय का बोट कापतय?
कारण गवातल्या वाढलेला आहे.
त्याचा विचारच करायचा.
हम्म.
बाबा मी आलतो आयला कराय बांधत, पण हे बघू तर माझ्या ह्याच्या अंगावर आलं बघा, आलं बघा काटा आलं तया कांदा बघूनच.
अरे किती कामाचा.
काय कसा डेक लावला बघितला का? एवढा बडा डेक काढायचा बघा आहे का कांद्याचा.
आल्यापासून उपाटलं, आता काटतोय.
गोपटा इतकं नाही काय वाटत बरं का.
अरे बाबा कंबर गेली की माझी, आणि काय नाही कस
काटायला ते जास्त
कंबर दुखते मरणाची.
काटाय बसला पटापटा उरकत नाही ना ते, पटापटा पटापटा उरकत नाही कांदा काटाय बसल्यावर.
नाटका कांदा आला
हम्म
नाटक म्हणजे नाटकच आहे.
हे डळाला कांदा असतात. बघ की बघ की
ठरवू ठरवू
आयला बी तेवढंच होईल आपली, आयला बी तेवढं होईल आपलं हातभार होईल. कायला भांडते काय माहिती ते बी आता. मग तर रायची पुढेच बसली.
भांड कुदळ्याचा आणायच्या होय सगळ्या.
कशाला भांडखोळ कुठं कुदळ आणायची तया, चांगले बघून आणायची,
आधीच विचारायचं तू भांडणार आहे का मग? भांडली तर असं सांगायचं.
आणायची नाही मग.
हम्म. माणसं कसं बघायला जाते तसं बघायचं पाहून. चालती का बोलती का असं सगळं बघायचं.
बसते काय वटते का
नाही नाही आता पहिली माणसं सगळे बाहेर चालून दाखव पोरे, गाणं म्हणून दाखव, मुख्य आहे का सगळं बघत.
गाणं कशाला बोलून दाखव म्हणायचं, गाणं काय.
मग म्हणजे इथं आम्हाला डेजत लावावं लागत घरी गाणं म्हणल्यावर.
मला लोक बघितलं ऐका की मला पहिले पाहुणे बघायला काय म्हणायचे, पोळी येते का पोरे? होय सगळं येतंय. जेव्हा पोळी करायला लागली मला पोळी येते ना, मला हसू आलत. म्हणून म्हणते सगळं विचारावं लागतं.
ते असतं ते आता काय
हा
आता त्यातला काय शिकवावं लागत नाही, समजायला येतं समज करायला,
ए आता येतात की रानत्यांना पोळ्या स्वतःच करते पण छान करते.
एकदम फर्स्ट क्लास सांगितलं, फर्स्ट क्लास मध्ये नाद करायचं नाही.
काय सांगितलं फर्स्ट क्लास.
होय नाद खुळा
समज येतं होय मामी.
पाटावर बसल्या बोलली होती पाटावर.
हा
हा
टमा टमा का कस
लाज काज
नाव विचारलं नाव.
गाडा गाडा बोलला का कस?
सोलापूर जिल्ह्यात माढा तालुका, माढा तालुक्यात अकोले खुर्द माझं गाव,
ला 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 लात ला लाज काज सांगितलं असं मामीनं.
जी कन्या कोकिळा माझं नाव.
अगं भयो भयो भयो.
आ हा असा खेळ सांगितला होता खेळ.
नावच घेतलं बघा.
नाद करायला
आता लगेच धुमधडाका व्हायला.
बार उडवून द्या बार दुसऱ्यांदा
हम्म हम्म
आधी आमचं आम्हाला बघू द्या फुटलं वाढलेलंच, मग उडवायला बार धमाका.
धमाका द्या उडवून.
धमाका नाही आपला,
होय आहे.
आता अश्विनी काय कुरवडी ओढण्यासाठी तू काय थांबल?
छोटस करायचं कशाला लय होय होय होय. धमाका नाही करायचा.
मग काय
मापात करून ठेवायचं आता.
नवरीचे आहे का बघ, नवरीची आहे का बघ, आधी तयार तो.
आपलं हरगत घालायला क्लोज.
काय करते तशीच आता. तो नुसता होय म्हणला का
माझं व्हायचं आहे की मी कुठे नाही म्हटलंय वय.
उतावळाच आहे गडी.
आता गुडघ्याला बाशिंग. हा थोडे काम असते ते माग, मी मोकळा असतो कामात ना.
आवेला कामात आहे रे बाई Avinash.
मोठ्या बँकेत कामाला हाय केला का मी. हो
काय काम आहे ती आम्हाला तर करू द्या.
मोठ्या बँकेत साहेब नाही वराव झालो आता, साहेब नाही झालो वय बँकेतला साहेब
लिया
झालोय.
होय.
हा
त्याला खरंच वाटायला लागलं.
पगार किती?
आवीला काम लय
वीस हजार रुपये महिना आहे, वीस हजार रुपये महिना आहे.
किती?
मग आईला कशाला उन्हात लावली इकडं? आयला कोण बघतो
आला पण नको काम करायला का दोस्त आला बघ काय तर काहीच घालायचं.
अरे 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 बघा घ्या.
आयो आशा मावशी घ्या.
तुम्हीच घ्या ना ऐका. आता काय करायचं आम्ही, काय करायचं तुमचा लिओ
आता आईला काम नको म्हणलं काय बोलावं.
काय काय करायचं
यांना थोडंफार कष्ट करा पण नको तो नको आहे.
आईनं खायला लय घातला लेकाने आईला बघ चौकटनं बाहेर निघायचं नाही. काय ते
हा
मग काय
लय घातला लेकाने खायचं आईला चौकटीत बसावं लागल.
अगं बायो, हा कशाचं लेक सांभाळत्यात माणसं, नुसतं म्हणतात लेक पाहिजे लेक, का लेकांच्या हातून असं वनवास करून घ्यायचं?
पोरगी बरी.
नका बी वाय आहे तुला सांभाळायला मी खंबीर.
कशाचा नुसता हिंडतोय.
अरे सांभाळायला मी इतक्या म्हणलं असतंच की हाय का काय काटू लागतोय. पाणी आणत नाही.
अरे तर ऊन कसलं आहे,
पाणी सांडलं नाही तू फ्रीज असताना मम्मीला गार
बया खरं आहे, एक आणि एकर दोन बाटली आणता आईला.
बघ की पिशवीत घालावं.
लक्षात नाही माझ्या मामी आणायच्या, लक्षात नव्हतं हो.
पण मी सांगितलं होतं की तू इकडं जा आता बाटल्या गार.
काल काल बी रिकामाच आला.
अहो माझं काम बघितलंय, मला काम तिथं तिथं ते नव्हते आले कच, मग असं आलो मी इकडं.
आपण घर नाही बाटल्या दोन हातात गार पाणी जीवाला.
अहो लय गार पाणी बर्फ झालं तय.
आणि काय ते पुजायचं वरपाला मग आता
काय करा खेळायचंय का?
तुझा हा हा लागून तुझा
बघा हाय बाय खाडा
मिठाचा काय गोळाचा
मिठाचा
मिठाचा काढा, गुळाचा कशाला?
कामात रेडा.
आता सध्या माझ्या मुखात नाही, मेल्या म्हणा आईला हे आवडत होत ते आवडत होत.
समजा का आणलं की तुला आपसं मोठं तुझ्या खायला तुला.
ए गप्प बाबा, आज पौर्णिमा आहे, कसं नाही करतोस सगळे आणि
जाऊ दे, पैसा पडू दे तिकडे.
काय तर
आजकालची पोरं आहे ती, काय जुन्या जमान्यातली नाही.
ए आहे का नाही मामी, आजकालचे पोर आहेत.
हा
बघून बघून आला असेल फ्रीज कडे, पण म्हणलं असं आईची म्हणणं काय घ्या.
देव देवा शपथ नाही हो, मी माझं काम बघितलं ना असं इकडं आलो निघून.
दीड दोन दीड दोन कॅरेट भरतात.
पाणी येत आहे का प्यायला?
पाहुणे दोन भरते ती बघा. हाय भरलंय आम्ही. जाण मला एक तांबे पण
आणतो आणतो.
काळ
बाबा न असले कांदा कॅरेट भरायची.
करायचं का नाही लगेच?
लाव की टेपा मग.
ये घरी संध्याकाळी.
बर बर येतो येतो. दाजा काय याच्या हाता त्याच्यामधलं बाबा तो थोडी चेष्टा चालती आपलं व्हायला व्हाय करायचं भाऊ बहिणींनो. तुला भाऊ बहिणींनो आता आयला पाणी तांब्या भरून चावलं पाणी प्यायला. बाबांना आपल्या आईला बी काम होत ना तरी करते काम ते असल्या उ- उन्हात काम करते उन्हात.
मग काय तर नाही तर घरी गो. कांदा झाला की नाही तर घरी.
म्हणली तर सावलीला बस जाता जा.
त्याला बाबा बहिणींनो आता आयला आणलं आणलं आणले पाणी दिले प्यायला.
किती पाणी आता भावा बहिणीनं लय उ- गरम व्हायला लागलंय गरम.
ऊन लागतंय लय.
आम्ही न म्हणा नरडेल कोरड पडलेली सुकावली.
चला भेटू व्हिडिओमध्ये पुढल्या.
सकाळी आल्या भरून ठेवलं होतं पाणी.
Bye bye.
पुन्हा अजून इकडे हेलपाटा झाला.